आज पप्पांना जाऊन वीस दिवस पूर्ण झाले. तर दिवस होता हरतालिकेचा, शुक्रवार होता त्या दिवशी. तर शुक्रवारी ना मला दिवसभर म्हणजे माझं थोडंसं काम चालू होतं, त्यामुळं मम्मीचा माझा काही फोन झालाच नाही. तर मी म्हटलं चला तिला संध्याकाळी फोन करू. तर संध्याकाळी ना आठच्या दरम्यान तिचाच मला फोन आला की पप्पांना तुमची खूप आठवण येते, तर एकदा उद्या येऊन भेटून जा, कारण आम्ही उद्या ना पप्पांना घेऊन दवाखान्यात जाणार आहे. म्हणजे शनिवारी ते दवाखान्यात जाणार होते, कारण पप्पांचं ब्लड खूप कमी झालेलं होतं, मग ब्लड पण द्यायचं होतं. तर कसं म्हणजे अहो नाही सुट्टी नव्हती शनिवारी, गणपती बसणार होते, तरी पण अहो म्हणे सुट्टी घेऊन आणि आपण सकाळी जाऊ. तसंच बहिणीला फोन केला, आत्यालाही फोन केला, तर त्याही दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी येणार होत्या. पण झालं असं की मम्मीने मला आहे ना आठ साडेआठला फोन केला आणि पप्पांच्या छातीत आहे ना सा नऊच्या दरम्यान अशी चमक निघायला लागली. तर ते ना त्याच वेळेस आहे ना पप्पांना दवाखान्यात घेऊन गेले आणि बहिणीला म्हणजे दाजींना फोन करून सांगितलं की म्हणजे बहिणीला लवकर घेऊन या सकाळी, कारण गाईचं दूध काढावं लागतं. मग तिथं भाऊ पण सोबत गेला होता, दूध काढायला कोण नव्हतं, तर तिला सकाळी घेऊन या. त्यांनी फोन करून सांगितलं की मी आम्ही पप्पांना घेऊन दवाखान्यात चाललो आणि मला काहीच सांगितलं नव्हतं, कारण मी लांब आहे आणि पप्पा मला कधीच म्हणजे मी लांब आहे त्याच्यामुळं काही सांगू देत नव्हते. मम्मीला म्हणायचे सांगू नको, ती खूप धावपळ करती. तर मग मला काहीच माहिती नाही. ते रात्रीच दवाखान्यात घेऊन गेले. काका, मम्मी आणि पप्पा असे तिघ जण गेले. ते घरून आधी ना प्रायव्हेट गाडी केली होती कोपरगावपर्यंत. तर कोपरगावला दोन दवाखान्यात आहे ना डॉक्टरनी घेतलंच नाही, चेक केलं आणि बेड रिकामे नाही आहेत असं म्हणून सांगितलं. म्हणजे डॉक्टरला थोडंफार काही कळालं असणार आहे, त्यामुळे डॉक्टरनी असं सांगितलं. पण डॉक्टरनी ना म्हणजे असं किंवा घरी सेवा करा वगैरे असं काही सांगितलं नाही. त्यामुळे ना म्हणजे माणसाची कशी एक अपेक्षा असती तशीच मग अपेक्षा वाढत गेली. मग डॉक्टरनी ना पण डॉक्टरनी ना घोटी इगतपुरीला म्हणजे घेऊन जा बुवा असं सांगितलं. तर मग मम्मी आणि काका आहे ना म्हणजे त्यांनी तिथेच ॲम्ब्युलन्स केली कोपरगावमध्ये आणि पप्पांना इकडे घेऊन यायला निघाले आणि भावाला आहे ना घरी काढून दिलं कोपरगावमधूनच, कारण कसं भाऊ म्हणजे घरी बाबा एकटेच होते, मग बाबांना सोबत म्हणून मग त्याला घरी काढून दिलं आणि मम्मी आणि काका पप्पांना घेऊन घोटी इगतपुरीच्या दवाखान्यात आले. तर तिथे ना ते पहाटे तीन साडेतीनच्या दरम्यान आले असतील. तर तिथल्याही डॉक्टरनी ना चेकअप वगैरे की फक्त फाईल बघितली, ॲम्ब्युलन्सपर्यंत आहे ना चेक करायला सुद्धा आले नाही आणि त्यांनी पण आहे ना बेड रिकामे नाही आहेत असं सांगितलं. म्हणजे डॉक्टरला आहे ना आधी कळून गेलेलं होतं, त्यामुळे ना डॉक्टरनी घेतलं नाही दवाखान्यात.
आणि पप्पा आहे ना म्हणजे नॉर्मल सगळं असं बोलत वगैरे होते, कारण ज्यावेळेस छातीत चमक निघायला लागली ना, घरून निघाले तेव्हा त्यावेळेस सुद्धा आहे ना म्हणजे पप्पांनी इस्त्रीचे कपडे मागितले मम्मीकडे घालायला, मला इस्त्रीचे कपडे दे म्हणे, कपडे घातले आणि इस्त्रीच्या कपड्यांचं कसं आपण बटन लावलेलं असतं तर ते बटन सुद्धा त्यांच्या हाताने काढले. म्हणजे त्यांनी ना दुसऱ्यावर अवलंबून ते कधीच नव्हते आणि घरात कधीच बसले नाहीत. आणि परत गाडीत बसायच्या वेळेस सुद्धा आहे ना भावाने हात धरला त्यांचा, तर भावाला म्हणे तू पाडशील आणि मलाही पाडशील, तू पडशील आणि मलाही पाडशील म्हणे, हात नको धरू म्हणे माझा. तर म्हणजे एकदम व्यवस्थित घरून ते बोलत गेले होते. असं म्हणजे आम्हाला वाटलंच नव्हतं की असं काही होईल म्हणून. आणि सर्व काही व्यवस्थित असताना सुद्धा म्हणजे ते तीन साडेतीन पर्यंत म्हणजे ते रात्री नऊ पासून जवळजवळ पहाटे सहा पर्यंत गाडीतच होते असं म्हटलं तरी चालेल. त्यांचा प्रवासच चालू होता. कारण आपली कुठेतरी एक अपेक्षा असते की म्हणजे आपला माणूस, आपण कसं म्हणतो आपला माणूस जगला पाहिजे, त्याला आयुष्य वाढलं पाहिजे यासाठी, तर त्याच अपेक्षेने पण ते घोटी इगतपुरी तिथे पण डॉक्टरनी घेतलं नाही. मग ते तिथून पुढे निघाले आणि सिन्नरच्या आसपास गेले. तर सिन्नर तिथून म्हणजे मे बी एक किलोमीटर राहिला असेल किंवा मग त्यापेक्षाही कमी राहिला असेल. तर त्याच दरम्यान पप्पांनी जीव सोडला. आणि म्हणजे कसं मम्मी जवळ होती आणि काका होते, पण पप्पांची अशी अपेक्षा होती की म्हणजे आपल्या मुलांनी आपल्या जवळ असं ते म्हणजे मम्मीला म्हणायचे तू घरी थांब आणि दादा आहे म्हणजे त्याला येऊ दे बा माझ्यासोबत. तर मम्मी काय म्हणे मला दवाखान्यात थोडा अनुभव आहे, आता तो कसा तो लहानच आहे आणि पप्पांना घेऊन नेहमी मम्मी दवाखान्यात जाते ना, तर मम्मी म्हणे मी येते म्हणे, तो घरी म्हणजे गाईंचं वगैरे आवरल, त्यासाठी मग मम्मी सोबत राहिली. आणि त्याला एकच्या दरम्यान कोपरगावरून निघाले ना, एक वाजता त्याला घरी काढून दिलं, म्हणजे थोड्या वेळासाठी त्याला घरी काढून दिलं, एक वाजता त्याला घरी काढलं आणि पहाटे चार वाजता म्हणजे पप्पांनी जीव सोडला. तर जवळजवळ सिन्नर जवळ आले, मग मम्मीला कळालं, मम्मी रडायला लागली. तर मग काका काय म्हणे, मग नाही ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर आहे ना तिथंच म्हणजे सिन्नरमध्येच आहे ना एका दवाखान्यात घेऊन गेला आणि तिथं म्हणजे चेकअप केलं. तर तिथल्या डॉक्टरनी सांगितलं की म्हणजे गेले बुवा असं. तर त्यावेळेस म्हणजे मम्मी सोबत होती आणि काका सोबत होते आणि आमच्या काकांना पण म्हणजे असं झालेलं असं बघवत नाही आणि मम्मी तशीच म्हणजे दोघंही असे दम धरणारे नव्हते. तरी पण आहे ना म्हणजे घरी माहिती झालं त्याला, पण त्यांनी ना म्हणजे बहिणीला तर लहान्या फोन केलेला होता की सकाळी लवकर ये दूध काढण्यासाठी, ते जेव्हा दवाखान्यात गेले ना तेव्हाच फोन करून सांगितलेला होता. त्यामुळे ना त्यांनी म्हणजे फोन करून सांगितलं की बुवा सकाळी डबा घेऊन जायचंय, म्हणजे दाजींना त्यांना सांगितलं, पण दाजींनी तिला सांगितलं की डबा लवकर न्यायचा आहे, तू लवकर निघ, म्हणजे आपण लवकर निघू, त्यांना असं सांगितलं. पण मला फोन आला चार वाजून तेवीस मिनिटांनी आणि फोन माझ्याच फोनवर आला, कारण यांचा मोबाईल स्विच ऑफ होता. तर फोन माझ्या फोनवर आला आणि माझं कसं सवय की व बेल वाजली म्हणून फोन उचलायचा, तर तसंच मी म्हणजे बेल वाजली म्हणून स्वॅप केलं, उचल गेला आणि त्याचा तिकडून हॅलो असा आवाज आला.
तर त्याचा आवाज ऐकल्यावर मी लगेच त्याला हॅलो म्हटले, पण तो मला म्हणे दाजींकडे दे. तो असं म्हटल्यानंतर ना म्हणजे मला काय बोलू ते सुचत नव्हतं. तर मी यांना उठवलं, यांच्याकडे फोन दिला आणि त्यांनी यांना सांगितलं. यांनी काय मला लगेच सांगितलं नाही, मी विचारलं यांनी सांगितलं नाही. आणि नंतर मग थोड्या वेळाने म्हणते आपल्याला धामोरीला जायचंय म्हणे, पप्पांना दवाखान्यात नेलेलं आहे. यांनी पण मला लगेच काही सांगितलं नाही. मग म्हटलं एवढा पहाटे आपल्याला बोलावणार तर नाही, म्हणजे आपल्या मनात कसं एवढ्या पहाटे आपल्याला नाही बोलावणार व, तर असं होतं. मग मी तरी पण यांना विचारलं की काय झालं, मग यांनी ते मला सांगितलं. आणि त्यानंतरचे ना जवळजवळ पंधरा वीस मिनटं असे होते ना, मलाही धड काही सुचतही नव्हतं. आणि म्हणजे रडायलाही रडायला असं येत होतं की म्हणजे मला मोकळं रडता सुद्धा येत नव्हतं आणि सुचतही नव्हतं. तरी पण आता निघायचं, पहाटे तर फोन आला, रुई झोपलेली होती. मग काही गडबडीत आहे ना नेमका माझं असं की पाणी पूर्ण घरातलं संपलेलं होतं, तोंडावर पाणी मारायला सुद्धा आम्हाला पाणी नव्हतं. हंड्यातलं पाणी घेतलं आम्ही दोघांनी, तोंड धुतलं आणि अर्धा ते पाऊण तासात आहे ना म्हणजे मी तेवढ्या वेळात घरात काहीच केलं नाही, पण माझं मलाच उमजलं नाही काय झालं काही नाही. आणि आम्ही ना जवळजवळ इथून सव्वा पाचच्या दरम्यान लगेच निघालो. तर सातला आम्ही ना तिथं पोहोचलो होतो, म्हणजे जिथं आम्हाला अडीच ते तीन तास लागतात प्रवासासाठी तिथं आम्ही ना दोन तासात प्रवास पूर्ण केला. तरी पण मी ना म्हणायचे गाडी थोडी जोरात चालवा, आणि मी गाडीवर कशा सिच्युएशन मध्ये बसली होती ना हे माझं मला सुद्धा कळत नव्हतं. मी सात वाजता तिथं पोहोचले, माझ्या आधी बहीण आलेलीच होती, ती सहा वाजता आली होती, म्हणजे ती तिथं आली घरी आणि पप्पा म्हणजे लगेच एक दोन मिनिटात ॲम्ब्युलन्स आली. म्हणजे तिला आधी तरी काही माहिती नव्हतं, मला तरी माहिती झालं होतं, तिला काहीच माहिती नव्हतं. आल्या मग मी तिथं पोहोचल्यानंतर पूर्ण सगळेजण बसलेले आणि त्या सिच्युएशन मध्ये ना काय करावं ते म्हणजे असं अजिबात उमजत नाही. आणि गेल्या गेल्या मनात असा विचार आला की म्हणजे माणसाचं काय असतं आणि काय होतं, म्हणजे काय व्यक्ती असती, लगेच असं डोक्यात विचार चालू होतात. आणि मला आहे ना अक्षरशः म्हणजे असं मोकळं रडता सुद्धा येत नव्हतं त्यावेळेस. मी एकदम अशी मनात आपण रडतो ना तशी रडायची, अजिबात असं मोकळं रडता येत नव्हतं. काय सिच्युएशन असती माणसाची ना, हे जेव्हा आहे ना आपल्या घरातली व्यक्ती जाती ना किंवा आपण जवळून बघतो ना तेव्हाच कळतं. जोपर्यंत जवळून बघितलेलं नसतं ना तोपर्यंत आपल्याला म्हणजे ते थोडंसं असं एवढं काही वाटत नाही, पण घरातली व्यक्ती गेल्यानंतर आहे ना मनाला आपण सर्व काही बघतो ना तेव्हाच कळतं. आणि ही ना म्हणजे मला तरी आठव आठवायला लागल्यापासून ना पहिलीच घटना होती. आमची आजी गेली ना तेव्हा आम्ही लहान लहान होतो, तेव्हा आम्हाला काहीच कळत नव्हतं. आणि पप्पांचं असं झालं असं माहीत झाल्यानंतर आहे ना आपण कसं म्हणतो की आपल्या जुन्या आठवणी म्हणजे लगेच ताज्या व्हायला लागतात. आता माणूस कसं रडून रडून आहे ना किती वेळ रडतो, दहा पंधरा मिनिटं तो कंटिन्यू रडू शकतो, पण असं नाही जास्त वेळ नाही रडू शकत. आणि मग जशा जशा आठवणी येत राहतात ना तसं माणूस रडत राहतो. आणि म्हणजे कसं मग आपल्याला वाटतं की आपले आई वडील आपल्याला आयुष्यभर पुरावेत असं प्रत्येकाला वाटत असतं, पण ते कधीच म्हणजे श कोणाच्याच बाबतीत ते शक्य होत नाही. क्वचित एक दोन टक्केच व्यक्ती असतात की त्यांना हे सुख लाभतं. पप्पांनी ना म्हणजे आमच्यासाठी खूप काही केलंय. आणि ना माझ्या लग्नाच्या वेळेस आहे ना अशी सिच्युएशन होती की त्यावेळेस सुद्धा आहे ना म्हणजे पप्पा दवाखान्यात ॲडमिट होते आणि माझं लग्न पुढं आहे ना एक महिन्यावर आलं होतं. आणि म्हणजे पप्पा म्हणजे गेले म्हणून असंच म्हणजे डॉक्टरनी नो गॅरंटी दिली होती, तेव्हाच म्हणजे सगळीकडे दवाखान्यात रडारड सुरू झाली होती. आणि पुढे आहे ना लग्न आहे ना जवळजवळ महिन्यावरच होतं. म्हणजे माझ्या लग्नाच्या वेळेस आहे ना माझं लग्न कसं झालं काय झालं पप्पांना अजिबात काहीच कळालं नाही त्यावेळेस, पण खूप आजारी होते. आणि त्यानंतर आहे ना म्हणजे पप्पांना काही काम वगैरे होत नव्हतं, पप्पा घरात बसून राहायचे. पण आमची अशीच अपेक्षा होती की त्यांनी व्यवस्थित खावा पिवा, घरात बसून राहिले ना तरी चालतील, कारण कसं मम्मी होती, भाऊ होता पाठीमागे खंबीरपणे करायला. आणि त्या सहा त्यानंतर आता सहा वर्षाचा कालावधी गेला. त्या सहा वर्षी त्यांना मम्मीनी खूप कष्ट घेतले त्यांच्यासाठी, म्हणजे ते जे म्हणाल ना ते करून देत राहिली त्यांना खायला वगैरे, त्यामुळं ते सहा वर्ष टिकले आणि सहा वर्ष पुढं आयुष्य त्यांना भेटलं. म्हणजे कसं तिने मम्मीने खूप कष्ट घेतले त्यांच्यासाठी. म्हणजे आम्ही तरी आता लग्न झाल्यानंतर मुली कसं तेवढ्या वेळापुरतं जातात, दोन चार दिवसासाठी, आठ दिवसासाठी, त्यानंतर मग म्हणजे सोबत बायकोच असती, तर तिने खूप कष्ट घेतले. आणि त्यासोबत आहे ना जसं भावाला कळायला लागलं ना तसे भावाने सुद्धा खूप कष्ट घेतले. आणि त्याचं नेहमी असंच म्हणाय म्हणणं राहायचं की पप्पा तुम्ही एका ठिकाणी बसा, तुम्ही काही काम करू नका, फक्त तुम्ही आम्हाला घरात पाहिजे बसलेले. तर म्हणजे गुरुवारी ना तो सिन्नरला येऊन खोकल्यासाठी औषध घेऊन गेला होता पप्पांसाठी, कारण पप्पांना खोकला खूप यायचा आणि खोकला काही कमी होत नव्हता. तर कोपरगाव वगैरे तिकडे त्याला काही ते औषध भेटलं नाही, एक औषध सांगितलं होतं ते, तर ते औषध घेण्यासाठी तो सिन्नरपर्यंत आला होता. म्हणजे त्यांनी खूप केलं पप्पांसाठी, पण त्याच्या हाताला यश नाही आलं. आणि कसं काही सवयी पप्पांच्या होतात की ते ना दुसऱ्यांचं अजिबात ऐकत नव्हते, ते ड्रिंक करायचे ना. मग माझ्या लग्नाच्या वेळेसच डॉक्टर म्हणजे जेव्हा ते दवाखान्यात होते ना तेव्हा डॉक्टर खूप बोलले होते त्यांना की तुम्ही हे सोडून द्या म्हणून. त्यानंतर ना एक दीड वर्ष मध्यंतरी ना पप्पांनी ते पूर्ण बंद केलं आणि नंतर परत आहे ना ते चालू केलं. तर आम्ही ना खूप समजून सांगायचो तुम्हाला की तुमचं आयुष्य अजून वाढू शकतं, तुम्ही ते घेऊ नका, पण त्यांनी कधीच ते ऐकलं नाही. आणि त्यासोबत आहे ना म्हणजे ड्रिंक करतात बरेचसे लोक, पण जेवण पण करतात. तर पप्पांचं आहे ना जेवण खूप कमी असायचं, जेवण अजिबात करत नव्हते ते. आणि नंतर नंतर तर आता बहिणीच्या लग्नानंतर आहे ना म्हणजे थोडं आजारीच पडायला लागले. सुरुवातीला आहे ना म्हणजे त्यांना सलाईन आठवड्यातून एक सलाईन, तर आणि आता एवढं दोन तीन महिन्यात आहे ना आठवड्यातून दोन सलाईन व्हायचे. आणि जोपर्यंत सलाईनाची तरतरी त्यांच्या अंगात आहे ना तोपर्यंत ठीक, नंतर परत त्यांना वीकनेस यायचा, अशक्तपणा यायचा, खोकला यायचा, म्हणजे त्यांचं काही ना काही हेल्थ इश्यू चालू झाले. पण एवढे इश्यू होते तरी म्हणजे त्यांनी कधीच आम्हाला सेवा करू दिली नाही, म्हणजे मम्मीला देखील नाही आणि आम्हाला देखील नाही, काहीच म्हणजे सेवा करण्याचा विषयच आला नाही. ते कधीच एका ठिकाणी राहिले नाही.
आणि ना हा व्हिडिओ बनवताना ना मी म्हणजे खूप ठरवलं होतं की मी रडणार नाही, म्हणजे मी खंबीरपणे असा व्हिडिओ बनवणार. पण मी ना दोन तीन ट्रायल घेतले व्हिडिओचे, पण ते मला काही कंट्रोलच होत नव्हतं. आणि कसं गेलेल्या माणसाचे ना म्हणजे माणूस एक जातो पण त्याच्या मागे ना रडायलाच ठेवतात असं म्हणताना, पण आपण ना खंबीर राहिलं पाहिजे. मी माझ्या मनाला खूप समजवण्याचा प्रयत्न करते की आपण आहे ना खंबीर राहिलं पाहिजे, पण ते नाही होत. म्हणजे आपण कसं आता चालता बोलता माझा मम्मीला फोन झाला की म्हणजे ते एक विचारायची सवय लागली ना, पप्पा काय करताय कुठे आहे, तर ते असं म्हणजे फोन झाला ना ते तोंडात यायला लगेच लागतं, म्हणजे लगेच असं ते सवय अजिबात मोडत नाही. आणि नेहमी म्हणजे माझा जेव्हा मम्मीला फोन होईल कोणाला होईल ना, मी पप्पांना विचारायचेच, म्हणजे काही झालं तरी. आणि पप्पांना एवढं ऐकायला येत नव्हतं ना, मग त्यांच्या फोनवर जास्त काही फोन होत नव्हता, पण मग असं विचारणं वगैरे तरी व्हायचं. आणि पप्पांनी ना म्हणजे खूप काही केलंय आमच्यासाठी, जरी म्हणजे त्यांनी वाईट दिवस किती अनुभवले असतील पण त्यांनी आम्हाला आहे ना त्याची जाणीव कधीच होऊन दिली नाही. आणि मी जेव्हा म्हणजे माझं जुनं चॅनल होतं ना, त्या चॅनलवरती ना मी जेव्हा कधी गेले ना तेव्हा त्यांना व्हिडिओमध्ये घ्यायचेच. आणि नंतर सुद्धा आहे ना या चॅनलवर सुद्धा आहे ना बरेच म्हणजे मी जेव्हा कधी जायचे ना तेव्हा त्यांना व्हिडिओत घ्यायचे, पण मी ना कधीच म्हणजे ते आजारी वगैरे असं काही सांगितलं नाही, कारण कसं ते नॉर्मल बसलेले असायचे, आजारी वगैरे असं एवढं काही वाटत नव्हतं. आणि ते कसं कॅमेरा फ्रेंडली एवढे नव्हतेच, व्हिडिओमध्ये बोलणं वगैरे एवढं त्यांना जमतच नव्हतं, असंही ते म्हणजे जास्त काही बडबड असे करतच नव्हते. त्यामुळे ना मग त्यांना व्हिडिओमध्ये घ्यायचे, रुही तिच्या बाबांशी व्यवस्थित खेळायची ना, मग ते व्हिडिओमध्ये मी शूट करायचे, त्यांना म्हणजे त्याचं एवढं काही वाटत नव्हतं. आणि मलाही मी त्यांना व्हिडिओमध्ये घ्यायचे ना एवढं काही वाटत नव्हतं, फक्त ते बोलत नव्हते व्हिडिओमध्ये. आणि कधी पण ना आम्ही जेव्हा म्हणजे मी सा माहेरून सासरी निघाले ना त्यावेळेस ना मला वाटी लावण्यासाठी ना ते बाहेर यायचे, म्हणजे किती काही असो. रक्षाबंधनच्या वेळेस ना अक्षरशः त्यांचे पाय सुजलेले होते, त्यांना चालता येत नव्हतं, ते काठी टेकवत टेकत चालायचे. तरी पण ना मी निघाले ना तो व्हिडिओ तुम्ही बघा, ते म्हणजे असं उभे आहेत तिथं. शेवट मी बाहेर जेव्हा ते आले ना तो काही शूट घेतलेला नाहीये, पण रुही त्यांच्या पाया पडती म्हणजे वगैरे असं सर्व मी शूट घेतलं ना, तर त्यावेळेस सुद्धा एवढं काहीच नव्हतं. आणि पप्पा जातील असं वाटलं सुद्धा नव्हतं त्यावेळेस सुद्धा. म्हणजे मी ना रक्षाबंधनच्या वेळेस पण जास्त व्हिडिओ शूट घेतले नाहीत, मोजून तीन चार व्हिडिओ शूट घेतले, कारण पप्पांची तब्येत आहे ना त्यावेळेस सुद्धा थोडीशी म्हणजे नाजूकच होती. आणि अशा म्हणजे आजारी व्यक्ती असेल घरात कोणी आणि त्यावेळेस आपण व्हिडिओ शूट घ्यायचं म्हणजे मला तरी माझ्या मनाला तरी ते पटत नव्हतं, मी एवढं काही शूट घेतलं नाही. आणि इकडं आले, इकडं आल्यानंतर आहे ना गावाकडचे तेवढे तीन चार व्हिडिओ टाकले आणि त्यानंतर आहे ना माझा एकच व्हिडिओ इथला नाशिकचा पोस्ट झाला आणि दुसरा व्हिडिओ पोस्ट करण्याआधीच परत मला गावाकडं जावं लागलं.
म्हणजे माणूस कसा असतो आणि त्याच्यानंतर काय होतं. आणि शेवटी मग म्हणजे सगळे अंतविधीचे वगैरे सर्व कार्यक्रम झाले. आणि कार्यक्रम झाल्यानंतर कसं एकदा म्हणजे माणूस गेला की परत त्याचं काहीच नाही, फक्त त्याच्या आठवणी असतात आपल्यासोबत, बाकी आपल्यासोबत काहीच नसतं. तसंच झालं. आणि आपण कसं आता गेले सत्तावीस अठ्ठावीस वर्ष म्हणजे मला त्यांच्यासोबत म्हणजे आपण कसं त्या व्यक्तीला सोबत पाहत आलोय, तिथं घरात गेलो का ती व्यक्ती नेहमी घरात असते आणि अचानक ती व्यक्ती घरातून जाणं म्हणजे खूप अवघड असतं. हे मी म्हणजे प्रत्यक्षात जेव्हा अनुभवलं ना तेव्हा कळायला. आपण दुसऱ्याच्या बाबतीत तेव्हा अनुभवतो ना तेव्हा आपल्याला तेवढं कळत नाही, पण प्रत्यक्षात अनुभव आलेला तो कळाला. आणि गेले ना म्हणजे त्याचं वय एवढं काही नव्हतं, त्रेपन्न वय होतं. म्हणजे त्रेपन्न वय काय एवढं जाण्याचं नव्हतं. आपण कसं म्हणजे जाण्याचं वय आपण केव्हा सत्तरच्या पुढे गेले तर माणसाच्या खूप हालापेक्षा होतात, त्यामुळं तेव्हा तेव्हा ते आपण म्हातारा म्हणू शकतो. पण त्रेपन्न वय त्यांचं एवढं जाण्याचं नव्हतं. आता आहे ना इथून पुढं मी कधीच तुम्हाला म्हणजे व्हिडिओमध्ये रडताना दिसणार नाही, कारण कसं गेलेल्या व्यक्तीच्या आठवणीत आहे ना रडत बसण्यापेक्षा आहे ना आपण जी आपल्यासोबत व्यक्ती ना तिची केअर करणं खूप गरजेचे असतं. तर आहे ना आता मम्मीची आणि भावाची काळजी करणं हे गरजेचं आहे, कारण कसं भावाचं पण अजून म्हणजे लग्न वगैरे झालेलं नाही, म्हणजे मॅच्युअर नाही तो एवढा एवढं असं आपण कसं म्हणतो त्याचं वय पण खूप नाही की त्याला सर्व काही कळल. कमी वयातच त्याच्या अंगावरती सर्व जबाबदाऱ्या पडल्या. तशा तर जबाबदाऱ्या आहे ना त्यांनी स बरेच म्हणजे दोन तीन वर्षापासून संपूर्ण हातात घेतल्या, पण कसं एक बाप सोबत असला की माणसाला थोडंसं म्हणजे आहे कोणीतरी सोबत असं वाटतं. आणि अचानक त्याला म्हणजे सर्व जबाबदाऱ्या पडल्या, त्यामुळे त्यांना सावरून घेणं आहे ना खूप गरजेचं आहे. आणि मम्मीला आहे ना म्हणजे सावरून घेणं खूप गरजेचं आहे. गेले म्हणजे अठ्ठावीस एकोणतीस वर्ष मम्मीनी पप्पांसोबत संसार केला, म्हणजे आपले म्हणजे नवरा बायकोच्या भांडणामध्ये भांडण होतच असतात, पण तरी पण आहे ना संसार केला. आणि पप्पांना आहे ना जे लागलं ते मम्मी म्हणजे बनवून देत होती. गेले सहा वर्ष झाले पप्पांना म्हणजे तिखट वगैरे खायचं नव्हतं, तर मम्मीची रोज डबल भाजी असायची. म्हणजे एक पप्पांसाठी पूर्ण मिठाची भाजी आणि एक रेग्युलरची भाजी म्हणजे नेहमी पप्पांसाठी असायची. आणि ज्या दिवशी त्यांना दवाखान्यात जायचं ना तर मम्मीला म्हणे बाजरी घेऊन ये म्हणे, मला बाजरीचं बाजरीची भाकर खायची. तर मम्मी गावात गेली तर बाजरीची पी बाजरी आणायला लावली. परत डबल फोन करून सांगितलं की फ्रुटीचं एक पॅक घेऊन ये म्हणे, मला काहीतरी खायचंय, तर फ्रुटीचं पॅक आणायला लावलं. मम्मी एक नाही दोन पॅक घेऊन आली, तर त्यापैकी ते एकच पॅक पिलेलं होतं, एक पॅक तसंच राहिलेलं होतं. म्हणजे माणसाचे कशा अशा खूप साऱ्या आठवणी असतात. आणि रुई झाल्यानंतर ना एक किस्सा सांगते, म्हणजे पप्पांनी ना रुईला घेतलंच नाही. मी दीड महिना तिथं होते, पप्पांना घ्यायला जमतच नव्हतं. म्हणजे लहान मुलांना कसं घ्यायला जमत नाही, तर ते म्हणायचे नाही नाही मला घ्यायला जमत नाही, तिची मान दुखल. तर ज्या दिवशी मी माहेरून सासरी निघाले ना त्या दिवशी मी बळच त्यांना घ्यायला लावलं आणि त्यांच्यासोबत आहे ना मी फोटो काढला रुईचा. तर तो फोटो आहे ना म्हणजे माझ्या मोबाईलमध्ये आहे ना, तर तो फोटो बघितला की म्हणजे अजून पण असं वाटतं की ही व्यक्ती आपल्यात म्हणजे इतके दिवस आपल्यामध्ये होती, काल होती, आठ दिवसापूर्वी होती, दोन वर्षापूर्वी होती आणि अचानक ती व्यक्ती आपल्यातून गेली ना, ते म्हणजे असं दुःख म्हणजे ते विचार सुद्धा करूशी वाटत नाही. तर ना मी इथून पुढे आजचा अजिबात म्हणजे व्हिडिओमध्ये रडणार नाही आणि इथून पुढे ना तुम्हाला ब्लॉग आहे ना कंटिन्यू येतील. तर एक ब्लॉग आहे ना माझा गुरुवारचा बाकी आहे, शुक्रवार गुरुवारचा सॉरी शिक्षक दिनाच्या दिवशीचा तो ब्लॉग आहे ना मी शूट केलेला आहे, पण एडिट वगैरे काहीच केलेला नाही. तर तो ब्लॉग मी ना या ब्लॉग नंतर तुमच्याशी शेअर करेल आणि त्यानंतर आहे ना आपले आता रेग्युलर ब्लॉग येतील. झाल्या गेल्या दुःखातून आहे ना आता सावरून आपण कसं आपल्या पैशासाठी आपल्याला काहीतरी काम करणं गरजेचंच आहे. त्यामुळे आता इथून पुढे ना मी माझ्या कामाला सुरुवात करणार आहे आणि सर्वांना म्हणजे आधार देणार आहे. तर चला आता इथून पुढचे आपले ब्लॉग कंटिन्यू येत राहतील, असा सपोर्ट करत राहा. धन्यवाद.